हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, सर्वांना नमस्कार. आज आपण उलन मॅट डिझाईनमध्ये हाफ सर्कल डिझाईन पाहणार आहोत. डिझाईन मी कशी मार्किंग करते हे मी थोडक्यात इथे दाखवणार आहे, तुम्हाला समजवणार आहे. या एक डिझाईनच्या साहाय्याने तुम्ही 3-4 डिझाईन तयार करू शकता इथे, कारण हाफ सर्कलमध्ये डिझाईन फार सुंदर दिसतात. त्या 7-8 डिझाईन एकत्र ऑर्गनाईज करून तुम्ही एक छान अशी सुंदर रंगोली डिझाईन तयार करू शकता. त्यामुळे हाफ सर्कल डिझाईन ह्या खूप ट्रेंडिंग आहेत, त्यामुळेच मी इथे ती डिझाईनचा तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी मी इथे रफ पेपरवरती एक लाईन आखून मार्किंग केली आहे. 12 इंचावरती एक लाईन घेऊन त्याचा मध्य घेतला आहे आणि अशा पद्धतीने वरती 6-6 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर सर्कल ड्रॉ कराल तर तुम्हाला कशाचीच गरज लागणार नाही. इंच टेपने फार सुंदर असा परफेक्ट सर्कल तुम्ही ड्रॉ करू शकता. छोटा किंवा मोठा कोणत्याही प्रकारचं तुम्ही सर्कल इथे ड्रॉ करू शकता. अशा पद्धतीत फुल सर्कलसुद्धा तुम्ही ड्रॉ करू शकता. कारण हाफ सर्कल डिझाईन तयार करताना इंच टेपची फार मदत होते, तेच इथे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. इथे मी थोड्या थोड्या अंतरावरती मार्किंग घेऊन जर तुम्ही अशा पद्धतीने जर मार्किंग कराल तर तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. इंच टेपनी मोजून मोजून घ्यायचं. 2 इंचावरचा सर्कल घेऊन जर तुम्ही त्याच्यावरती वरती पॉईंट एक एक इंचावरती मी जसा टाकला आहे तसा दाखवला आहे तसा केला तर तुम्हाला परफेक्ट अशा तुमच्या पाकळ्या किंवा शेप तयार करण्यास मदत होईल. त्यासाठी इथे मी हा ट्रायंगल शेप तयार केला आहे. तुम्ही इथे राऊंड शेपसुद्धा तयार करू शकता. वरती जिथे मी ट्रायंगल शेप घेतला आहे तिथे तुम्ही राऊंड शेपही घेऊ शकता. तर तुम्हाला आकार मोठा करायचा असेल तर मी दाखवल्याप्रमाणे वरती मी हाफ हाफ इंच अजून वरती घेतला आहे बघा. तसंच तुम्ही अजून थोडं वरती घेऊन ह्यांना थोडा ब्रॉड शेपही देऊ शकता किंवा राऊंड शेप देऊ शकता किंवा पाकळ्यांचे वेगवेगळे प्रकार असतात ते देऊन तुम्ही इथे हाफ सर्कल ड्रॉ करू शकता. हाफ सर्कल डिझाईन ह्या खूप ट्रेंडिंग आहेत, कारण त्यांच्या 7-8 जर 8चा सेट घेतला आपण तर फार सुंदर अशा आपल्या भिंतीच्या बाजूला जे आपण डिझाईन रांगोळी काढतो तसं एक पट्टी तयार होऊ शकते. त्यामुळे हाफ सर्कल डिझाईन तुमच्याकडे जर तुम्ही करून ठेवाल, अवेलेबल असतील तर तुम्ही त्याच्या ऑर्डर खूप ह्याच्या ऑर्डर खूप असतात, तुम्हाला त्याची खूप फार मदत होईल. हाफ सर्कल डिझाईनमध्ये तुम्ही अजून वेगवेगळ्या डिझाईनसुद्धा तयार करू शकता. त्यासाठी तुम्हाला उलन पण फार कमी लागते ह्या डिझाईनसाठी आणि थोड्याच कलरमध्ये ही डिझाईन फार आकर्षक दिसते. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा हाफ सर्कल डिझाईन करण्यासाठी. हाफ सर्कल डिझाईन अशा पद्धतीने तुम्ही तयार करून ट्राय करा, तयार करण्याचा प्रयत्न करा आणि तुमची डिझाईन कशी झाली हे मला कमेंट्समध्ये सांगायलाही विसरू नका. जर तुम्हाला फर वूल हवी असेल तर तीसुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहे अगदी रिझनेबल दरात. तुम्हाला जर हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, फर वूल करून मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याचा डिटेल्स देईल. आणि तुम्हाला जर फर वूल हवी असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. उलन मॅट रंगोली तयार करण्यासाठी जर अजून काही तुम्हाला मदत हवी असेल, डिझाईन कशा करायच्या आणि त्यांचा रेट कसे ठरवायचे यावरती सुद्धा मी सविस्तर व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करणार आहे. आता सध्या वेळ नाही आहे, खूप काम आहे, ऑर्डरच चालू आहेत, त्यामुळे मला ह्याविषयी व्हिडिओ बनवायला वेळ नाही आहे. पण ह्याच्या प्राइसिंग कशा ठरवायच्या त्या मी एक दिवस त्याचा व्हिडिओ नक्कीच आणेल तुमच्यासाठी. प्राईस ठरवण्यासाठी त्याचं वजन खूप महत्त्वाचं आहे. आता ह्या छोट्या ज्या उलन मॅट आहे त्याचा आपण आरामात प्राइसिंग करू शकतो. मोठ्या डिझाईन करताना तुम्हाला त्याचा बेस आधी कट करून घेऊन त्याचं वजन करून मग पर वूल चिटकवल्यावर त्याचं वजन करून मग त्याला ग्लू स्टिक किती गेल्या त्याचंसुद्धा वजन केलं जातं. त्यानंतर त्याचं प्राइसिंग कॉस्टिंग काढलं जातं. आणि फार महत्त्वाचं, ग्लू गनसाठी लागणारी लाईटीचासुद्धा खर्च ह्याच्यात आपल्याला ॲड करावा लागतो. त्यासाठी तुम्हाला त्याच्यासाठी किती वेळ लागतोय, काही जणांना याच्यासाठी मोठ्या डिझाईनसाठी 2 तास जातात, काही जणांना त्याच्यासाठी 3 तासही लागू शकतात, 2 तासही लागू शकतात. तुमचे लागणारी मेहनत तीसुद्धा ॲड केली जाणार आहे ह्याच्यात. त्यासाठी व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागेल, डिटेल्स त्याच्याबद्दल माहिती देण्यासाठी एक एक वेळ लागतो, म्हणून मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ नंतर आणेल.
सविस्तर व्हिडिओ माहिती देण्याचा प्रयत्नसुद्धा करेन. वुलन मॅट रंगोली डिझाईनचा बिझनेस करायचा असेल तर त्याचे सर्व कॉस्टिंग काढून त्याचे रेट ठरवले जातात आणि नंतर आपण ह्यांचा रेट मार्केटमध्ये आपल्या मार्जिनप्रमाणे दिला जातो. अशा पद्धतीने तुम्ही जर डिझाईन कराल, हे हाफ सर्कल डिझाईनवरून तुम्ही फुल सर्कल डिझाईनसुद्धा करू शकता. अशाच पद्धतीने सेंटर पॉईंट घेऊन जे पण आपण सर्कल ड्रॉ करणार आहे त्याचा सेंटर पॉईंट घेऊन तुम्ही छोटा मोठा अगदी 15 इंचाचा 30-40 इंचाचा सर्कलसुद्धा ड्रॉ करू शकता आणि मग त्याच्या डिझाईन तुम्ही तयार करू शकता. मागील व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही पानांचा आकार घेऊन कट करून ठेवा, कोयरीचा आकार कट करून ठेवा, हार्ट शेप असतो त्याचा आकार कट करून ठेवा आणि तुमच्या डिझाईनमध्ये त्याचा वापर करत जा आणि अशा पद्धतीत डिझाईन तयार करत जा. डिझाईन तयार करणं खूप काही कठीण नाही आहे, कोणीही करू शकतं. थोडासा मार्किंग आणि थोडासा त्याचा नंबरचं हे असतं, तेवढं लक्षात आलं की तुम्ही डिझाईन ड्रॉ करू शकता. नक्की प्रयत्न करा. घरी बसून जर काय करायचं असेल तर वुलन मॅट रंगोली डिझाईनचा बिझनेस खूप छान आहे, तुम्हीसुद्धा करा. मी सांगेल घरी बसून सगळ्यांनी हा ट्राय केला पाहिजे. महिलांनी ज्या घरी आहेत त्यांनी ह्या बिझनेसमध्ये उतरून बिझनेस करायला सुरुवात तर करा, छोट्या डिझाईनपासून स्टार्ट करा आणि तुम्हाला नक्कीच जमेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.